नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? तर तुमचे माझ्या SIM गावंढळ या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघतात तर खरंच तुमचे अगदी मनापासून मी धन्यवाद मानते. तर मित्रमैत्रिणींनो, हा माझा चॅनल नवीन आहे, तर प्लीज चॅनलला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रमैत्रिणींनो, माझे हे अनुभव छोटेसे आहेत, ते तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर कसं आहे ना, आपण रागाच्या भरात म्हणतो की मी आहे म्हणून सगळं आहे, नाहीतर ह्यांना दिवसा चांदण्या दिसल्या असत्या. तर असं काही नसतं, हे पिढ्यानपिढ्या चालत आलेलं जग आहे. इथं कुणाचंच कुणा वाचून अडत नसतं आणि फरक तर कोणालाच पडत नसतो. त्याच्यामुळे जर आपले विचार कोणाला पटत नसतील किंवा त्यांचे विचार आपल्याला पटत नसतील तर सोडून द्या विषय, ती जागा सोडा आणि आयुष्यात नव्याने सुरुवात करा. कारण की सुरुवात केली तर निर्णयावर थोडा पश्चाताप होईल, परंतु धाडस तर होईल आणि धाडस केलं तर ते वाया जात नाही. आणि होतील थोडे दिवस हाल, थोडा संघर्ष करावा लागेल, पण जे आपण दुसऱ्याच्या जीवावर बसून खात होतो आणि ते गिल्टी फील होत होतं, तर ते होणार नाही. जे पण काय असेल ते स्वबळावर असणार आहे आणि तो आनंद, ते सुख ते जगात कुठेच नाही. त्याच्यामुळे स्वतःसाठी जगा, स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट जगा, लोकांच्या विचारात वेळ वाया घालवू नका, कुणाच्या बंधनात किंवा कुणाला भीत तर जगूच नका. तर खरंच मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माझे विचार पटत असतील तर प्लीज कमेंट करून सांगा. धन्यवाद.